खरं तर दुष्काळ मराठवाड्याच्या पाचवीला कायम पुजलेला. पावसाच्या हंगामात पाऊस झाला तरी जेमतेम, त्यामुळे विहिरी, जलाशय असो व नद्या एकतर थोड्याफार पाण्यानिशी वाहणाऱ्या किंवा कोरड्या ठाक. जमिनीची पाणी पातळी खोल खोल गेलेली, त्यामुळे बोरिंग चालली तर चालली अशी अवस्था. अशा मराठवाड्यात दुष्काळी स्थितीत अनेकदा रेल्वेतून पाणी आणावं लागल्याची उदाहरणं आहेत. पण यंदा मात्र मराठवाड्यात पावसानं हाहाकार उडवला. मांजरी, सीनेसह अनेक नद्या गावागावात शिरल्या. पुराच्या या पाण्यानं अनेकाचे संसार उद्ध्वस्त केले, स्वप्न गिळंकृत केली. त्यामुळं मराठवाड्यात सगळं होत्याचं नव्हतं झाल्याचं चित्र दिसतंय. आता पुढचे दोन दिवसही इथं अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आली. मराठवाड्याची आजची स्थिती, कोरडा दुष्काळ ते ओला दुष्काळ, या मराठवाड्यावरच्या संकटाची कारणं, मराठवाड्यातलं पावसाचं चक्र बदलतंय का, याचा आढावा घेऊया आजच्या भागातून. नमस्कार, मी श्रेय धुमाळ, आपण बघतोय Bol bindas. राज्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. नैसर्गिक संकटामुळे राज्यात ब्याण्णव लाख एकर शेतीचं नुकसान झाल्याचं सांगण्यात येतं. यात त्रेपन्न लाख अडतीस हजार एकर शेतीचे नुकसान एकट्या सप्टेंबर महिन्यात झाल्याची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. यातलं अर्ध अधिक नुकसान हे केवळ मराठवाड्यात झाल्याचं बोललं जातं. साधारण आठ ते दहा वर्षापूर्वी मराठवाड्याच्या दुष्काळाच्या बातम्या सतत वाचायला मिळायच्या, पण मागच्या काही वर्षात गारपीट, असमतोल पावसाच्या दृष्टचक्रात मराठवाडा अडकल्याचं दिसतं. दोन हजार सतरा ते अठरा पासून मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात गारपिटीचा फटका बसला. काही भागात अतिवृष्टी झाली. यंदा तर पावसानं कहरच केला. मागच्या पाच महिन्यात मराठवाड्याला पावसानं अक्षरशः धुवून काढले. यातला सप्टेंबरचा पाऊस हा इतिहासातला सर्वाधिक भयंकर कालावधी ठरला. या पावसानं सीना, माय, कोपली, धाराशिव, बीडसह अनेक जिल्ह्यात पावसाने जबरी तडाखा दिलाय. गावच्या गावं पाण्यात गेली. त्यात शेतकऱ्यांची जनावरं, घरदारं, सगळी संपत्ती वाहून गेली. या संकटानं हतबल झालेल्या काही शेतकऱ्यांना स्वतःला संपवून घेतलं. पण अजूनही आसमानी संकट संपायचं नाव घेईना झालंय. मराठवाड्यात पुन्हा पाऊस सुरू झालाय. पुढचे दोन दिवस परत पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रातल्या कमी पर्जन्यमान असलेल्या या जिल्ह्यात नेमकं असं का होतंय हे समजून घेऊया. मराठवाड्याची वार्षिक सरासरी सातशे बहात्तर मिलीमीटर, प्रत्यक्षात पाऊस झाला आठशे पंचेचाळीस मिलीमीटर. यात मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, लातूर, धाराशिव अशा प्रत्येक जिल्ह्यात फक्त सप्टेंबरमध्येच दीडशे ते दोनशे मिलीमीटर पाऊस झाला. अनेक भागात ढगफुटी झाल्याचं उदाहरण आहे. मात्र एकूणच ट्रेंड पाहिला तर हवामान बदलाचा मराठवाड्यात फटका बसत असल्याचं दिसून येते. ग्लोबल वॉर्मिंगचे अनेक परिणाम सध्या समोर येतात. आंतरराष्ट्रीय संस्थांनी अवर्षणाबरोबरच ढगफुटी, अतिवृष्टीलाही जागतिक तापमान वाढ हाच घटक कारणीभूत असल्याचं स्पष्ट केले. त्यामुळं एकेकाळी कोरड्या दुष्काळासाठी ओळखला जाणारा मराठवाडा यापुढं ओल्या दुष्काळासाठीही ओळखला जाण्याची शक्यता आहे.
निसर्गाचं चक्र बदललंय, पावसाच्या वेळापत्रकात चेंजेस होत आहेत, त्यामुळं पीक पद्धतीत बदल केले पाहिजे अशी अपेक्षा अलीकडं तज्ज्ञ मंडळी वारंवार व्यक्त करत असतात. मराठवाड्याला याची सर्वाधिक झळ बसताना दिसते. पावसाच्या हंगामात मधल्या एक दोन महिन्यात इथं पाऊस धुमाकूळ घालतोय, तर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी गारपिटीचा तडाखा बसतोय असे अनुभव सध्या यायला लागलेत. तसा पाऊस हा लहरीच असतो. पावसाच्या लहरीपणाचे नमुने इतिहासातही सापडतात, पण आजचा पाऊस जरा जास्तच मुडी दिसतोय. तो ग्लोबल वॉर्मिंगमुळं या तापमानवाढीची मराठवाड्याच्या भूमीलाही झळ बसायला लागली. त्यामुळे इथल्या जनतेला बदलत्या चक्राच्या आव्हानाशी टक्कर देण्यासाठी सज्ज राहावं लागणार, एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, मराठवाड्यातला पाऊस खरंच बदलतोय का? हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.